चित्रा वाघ, घ्या ना एक पत्रकार परिषद. संगमनेरच्या घटनेसाठी तातडीची पत्रकार परिषद घेतली. राक्षसी अत्याचार, राक्षसी विजय, राक्षसी अमुक, राक्षसी तमुक. या ना जरा पवईला, जयभीमनगरला बघा, फुटपाथवर झोपलेल्या शेकडो महिलांना कुठं कुठं मारलंय. राक्षसी काय असतं ना ते तिथे येऊन बघा आणि त्यांच्यासाठी घ्या एक पत्रकार परिषद. तुमच्याकडं महिला आयोग आहे, तुमच्याकडं अनुसूचित जाती जमाती आयोग आहे, तुमच्याकडं मानवी हक्क अधिकार आयोग आहे, तुमच्या गृहमंत्र्याची पोलीस आहे. पोलिसांनी, गुंडांनी बिल्डरसाठी काय केलंय? तरुणांना, महिलांना, वृद्धांना कुठं कुठं मारलंय? अॅट्रॉसिटी, पोक्सो, विनयभंग, तीनशे सात काय काय गुन्हे केलेत? घ्या ना एक पत्रकार परिषद आणि ते कृत्य कोणतं आहे हे जाहीर करा. राक्षसी आहे का काय? नाही, गरिबांसाठी तुमच्याकडे पत्रकार परिषद घ्यायला वेळ कुठे हो? तुम्हाला कार्यकर्ता म्हणजे महाराष्ट्र, राजकारण म्हणजे महाराष्ट्र. इथं दलितांना, त्यांच्या आमच्या आया बहिणींना मारहाण होते, परंतु त्या महाराष्ट्रात आमच्यासाठी तुमची पत्रकार परिषद कुठं येणार हो? तुमच्या गृहमंत्र्याच्या नेतृत्वात, तुमच्या सरकारच्या नेतृत्वात दलितांच्या आया बहिणींना काय काय केलंय, जरा या ना जयभीमनगर.